नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. आज तुरीला कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव मिळाला, काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत. चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे रामदेव आणि तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे मनीष हराळे. आणि तुरीला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7400 रुपये. ही समोर आपल्याला व्हिडिओमध्ये पावती दिसत आहे. तारीख आहे 6/2/2025. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली 3000 क्विंटलची. किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6970 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर. आवक आलेली 300 क्विंटलची. किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल. आवक आलेली 2548 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7540 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल. आवक आलेली 680 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती गंगाखेड जात आहे लाल. आवक आलेली 13 क्विंटलची. किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.